नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. काय झालं आहे की मी वैदर्भियन कळणीची भाकरी दाखवली होती, तर त्याच्यामध्ये माझ्या एक व्ह्युअर्स आहेत पौर्णिमा रानडे 7387, यांनी मला कारळे चटणी दाखवायला सांगितली. तर ही रेसिपी पौर्णिमा कारळे तुम्हाला मी आज ही कारळाची चटणी दाखवते. अर्थात ती फक्त पौर्णिमा कारळेंसाठी नाही आहे, तुम्हा सगळ्याच व्ह्युअरसाठी आहे. तर आपण आज आता ही कारळाची चटणी पाहूया. आणि कारळाच्या चटणीबरोबर आता पावसाळी गरम गरम जेवण म्हणून काय, तर मी आज शेवग्याच्या शेंगाची आमटी आमच्या पद्धतीने, ब्राह्मणी पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची आमटी, कारळाची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी अशा दोन चटण्या आज दाखवणार आहे. चला आपण स्वयंपाकघरात जाऊन साहित्य बघूया. आता प्रथम आपण कारळाची चटणी करून घेऊया. कारळाच्या चटणीसाठी मी हे बघा, इथं हे कारळं आहे, स्वच्छ धुवून वाळवलेलं हे कारळं आहे. शेंगदाण्याच्या चटणीसाठी हे शेंगदाणे. कारळाच्या चटणीत मी थोडंसं तीळ टाकते. दोन्ही चटण्यांना लसूण लागणार आहे म्हणून या चटणीसाठी हा लसूण, या चटणीसाठी हा लसूण. थोडंसं जिरं लागणार आहे, लाल तिखट आणि मीठ. याच्या व्यतिरिक्त आपल्याला कारळाच्या चटणीसाठी काहीही नको. चला तर मग आधी आपण कारळाची चटणी पाहूया. थोडीशी चटणी वेगळी आहे, थोडंसं त्याच्यामध्ये एक माझ्या इतक्या वर्षाच्या स्वयंपाकाच्या अनुभवातनं मी थोडं त्याच्यात एक ट्विस्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तो आता आपण पाहूया. हे प्रथम हे कारळे मी आता या पॅनमध्ये घालून घेते. आपल्याला हे सगळं कोरडंच भाजायचं आहे, जास्त काही करायचं नाही. शेंगदाणे माझे भाजलेलेच आहेत. फक्त कारळाच्या चटणीसाठी जे काही मी भाजून घेते किंवा जे करते आहे तेवढं मी तुम्हाला दाखवते. या कारळाला खुरासणी असं म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्ये निगार सीड असं या कारळाचं नाव आहे. आता कारळाचा जरा तडतड तडतड आवाज येतोय. आपल्याला खूप जास्त असं काळपट्ट म्हणजे जळका वास किंवा रोस्टेड अरोमा जो असतो तोपर्यंत आपल्याला कारळाला भाजायचं नाही, कारण कारळं जेव्हा फुटायला लागतं ना तेव्हा त्यातलं तेल रिलीज व्हायला लागतं आणि आपल्याला चटणीची चव येण्यासाठी हे तेल आवश्यक असतं. त्यामुळे आता हे थोडं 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 आणि मी फक्त पॅन तापवून घेण्यापुरतंच गॅस मोठा केला होता. आता हा गॅस सिम करून सिम गॅसवरच आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. तर आता ॲक्च्युली याच्यामध्ये खडे मीठ टाकायला पाहिजे होतं माझ्याकडे, मी विसरले, पण आता जाऊ दे. बघा आता याच्यातनं असा छानपैकी धूर येतो आहे. तर माझ्या मते हे कारळं आता झालेलं आहे, थोडंसं तडतडायला लागलं आहे. तर हे कारळं आपण आता एका ताटलीत काढून घेऊया. सिम गॅसवरच भाजलं मी आणि छान ते त्याचं सुंदर सुगंध आता साऱ्या घरभर पसरला आहे. आता हे कारळं मी काढून घेतलं आहे. कारळं काढून घेतलं आहे, त्याला थोडंसं असं अलत पलत करते. आता याच्यामध्ये मी काय करणार आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी थोडेसे तीळ घालणार आहे. का? कारण तिळाला पण तेल असतं आणि तिळाला एक विशिष्ट चव असते. त्या चवीमुळे ही कारळाची चटणी फार अप्रतिम लागते. आणि माझे तीळ हे फुटायला लागलेत, हे आता मी जरा काढून घेते पॅन खाली थोडंसं. बस या तिळाला एवढंच करायचं आहे आपल्याला, कारण तिळामध्ये जो चिकटपणा असतो ना तो कारळात जरा चिकटपणा कमी असतो. मग तीळ आणि कारळं असं एकत्र झालं की त्याची चव अगदी खूप सुंदर लागते. आणि आता मी हे काढून घेते. बस आता मी यामध्ये थोडंसं जिरं भाजून घेते, 2 चमचे जिरं. जिरं जास्त टाकायचं नाही, जिऱ्याला खूप सुगंध असतो आणि मग काय होतं की त्या जिऱ्याच्या सुगंधाने कारळं आणि तीळ यांचा जो आरोमा आहे तो मरून जातो. म्हणून आपण काय करत आहोत, फक्त दोनच, अगदी तो चमचा माझा तुम्ही बघितला असेल तर अगदी उथळ आणि छोटा चमचा आहे. या चमच्याने मी 2 चमचे जिरं घेतलं आहे. कारळं किती घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवलंच आहे. 50 ग्रॅम कारळं घेतलं आहे. तीळ मी जवळपास 15 ग्रॅम घेतले आहेत आणि हे आता 10 ग्रॅम जिरं. बस हे जिरं पण माझं झालं. हे मी आता बंद करते. हे आता ही चटणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर हे बघा शेंगदाण्याची चटणी. आता काय आहे, हे जे लसूण आहे, मी गॅस बंद करते. हा जो लसूण आहे हा आपल्याला आधी मिक्सरमधनं बारीक करायचा आहे. त्यानंतर आपण कारळं आणि तीळ दळणार आहोत. म्हणजे हा जो लसूण आहे हा शेंगदाण्याच्या चटणीसाठी, पण हा लसूण कारळाच्या चटणीसाठी आहे. कारळाच्या चटणीत लसूण घालतात, जवळपास 2 महिने ती चटणी छान टिकते, काहीही खराब होत नाही. कारळाची चटणी जेव्हा मिक्सरमध्ये मी टाकीन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि आपल्याला चटणी पॉटमधूनच या चटण्या करून घ्यायच्या, मोठ्या जारमध्ये या टाकायच्या नाही. तर आता ही थंड झाल्याशिवाय मला करता येणार नाही. शेंगदाणे मी भाजलेले आहेत, तरी पण मी या गरम पॅनमध्ये ही शेंगदाणे मी ओतून देणार आहे. नंतर शेंगदाण्याची चटणी, कारळाची चटणी, दोन्ही चटण्या आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत आणि मग मी पुढचा भाग तुम्हाला दाखवेन. आता हे सगळं थंड होईस्तोवर आपण एक काम करूया, आपण शेवग्याच्या शेंगाची आमटी आपण करून घेऊया. शेवग्याच्या शेंगाची आमटी करण्यासाठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपण तेल घालणार आहोत. 3 चमचे तेल मी या कढईत घातलेलं आहे आणि आता याला आपण फोडणी देणार आहोत. या ज्या शेवग्याच्या शेंगा आहे या हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये मी उकडवून घेतलेल्या आहेत. थोड्या सोलून थोड्या छान उकडवून घेतल्या. त्यामुळे काय आहे की आता त्या शेंगा शेतात काढल्या जातात, त्या धुतल्या जातात, त्याच्यावर फवारणी होते का नाही हे काही कल्पना नाही आहे. त्यामुळे मी ती प्रिकॉशन म्हणून हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये या शेंगा मी उकडून घेत असते. आणि वरण मी शिजवून घेतलेलं आहे. आपलं ही वरणाची डाळ मी शिजवून घेतली. आपण एकसारखी करून घेऊया ही आणि मग त्याच्यानंतर आपण त्या याला आमटीला छान फोडणी देऊया. अगदी एकजीव ही डाळ झाली आहे बघा. डाळीमध्ये शिजवताना मी मीठ, हळद, हिंग, तेल आणि थोडी मेथीची पावडर मी या डाळीत टाकली होती, कारण मग ही डाळ खूप छान लागते मेथीची पावडर घातल्यानंतर. आणि या डाळीमध्ये एक विशिष्ट प्रकारचा उग्रपणा तुरीच्या डाळीत असतो, तर तो पूर्णपणे नाहीसा होतो. म्हणजे आपण डायरेक्ट डाळ शिजवत नाही, कुकरमध्ये असते आणि त्याचा तो फेस काढायला पाहिजे असं लोक म्हणतात. आता आपण कुकरमध्ये शिजवत असतो त्यामुळे त्याचा तो फेस वगैरे काही निघत नाही. ठीक आहे, आता याच्यामध्ये मी थोडी मोहरी घालते. अगदी सुरेख अशी आपली शेवग्याच्या शेंगाची आमटी आपण करून घेणार आहोत.
आता ही मोहरी फुटलेली आहे, याच्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत थोडासा. हिंग घातल्यानंतर आपल्याकडचा मसाल्याची आमटी म्हटल्यानंतर हा गोडा मसाला, ब्राह्मणी गोडा मसाला त्यामध्ये घातला जातो. हा माझा घरचा मसाला आहे, त्यामुळे मी तो आता यामध्ये घालणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण हे फुटलं की आता यामध्ये आपण या थोड्या शेवग्याच्या शेंगा घालूया. शेवग्याच्या शेंगा घातल्यानंतर मी थोडासा गॅस कमी करते आहे. आता यामध्ये आपण हा मसाला घालणार आहोत. हा मसाला शेवग्याच्या शेंगांमध्ये छानपैकी मिक्स होऊन जाईल आणि मग आपण जेव्हा ते वरण टाकू त्यामध्ये, तेव्हा सुद्धा त्याला खूप छान चव येते. यामध्ये आता थोडंसं तिखट, शेंगा थोड्या हलवून घेते. यामध्ये आता आपण हे वरणाचा गोळा टाकूया. मस्त छान खमंग वास सुटलाय. आता यामध्ये आपण ओतूया पाणी. बस, आता काहीच नाही करायचं आहे आपल्याला. वरणात आपण मीठ घातलेलं आहे. तर आपण आता बघूया हे वरण सगळं यामध्ये ज्यावेळेस आपण घोळतो त्यावेळेस आपल्याला कळेल मिठाचं प्रमाण किती पाहिजे, कारण शेवग्याच्या शेंगांमध्ये उकडताना मीठ घातलं आहे, वरण ज्यावेळेस कुकरला लावलं तेव्हाही मीठ घातलं होतं त्याच्यामध्ये, त्यामुळे आता जास्त आपल्याला मिठाची गरज नाही आहे. आता तिखट बरोबर पडलं आहे का ते पाहायचं. आणि याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट, ही आमटी उकळली की मी तुम्हाला सांगणार आहे कोणता टाकायचा तो. छान वरण मिळून आलं आहे आपलं.
आता हा कुकर, यामध्ये हे वरणाचं पाणी आहे, तूप तेल. आता हे वरणाचं पाणी वाया न जाऊ देता यामध्ये हे वरणाचं पाणी टाकायचं. आणि आता आपण थोडीशी मिठाची चव यामध्ये आणि तिखटाची चव आपण काढून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला हवं. मीठ मी टाकलेलं आहे. माझा मिठाचा चमचा खूप लहान आहे, त्यामुळे ते तुम्ही पहा. आणि यामध्ये अतिशय छान चव लागते ती जिरा पावडरची. आपण थोडी जिरा पावडर या आमटीमध्ये टाकणार आहोत. बघा, जिरा पावडर टाकल्यावर आमटीचा रंग थोडासा बदलला. नुसता रंग नाही बदलत, याची चव पण अप्रतिम लागते. तुरीच्या डाळीच्या आमटीमध्ये नेहमी गूळ टाकावा आणि आंबटपणासाठी मला ही चिंचगुळाची माझ्याकडे चटणी होती, त्यामुळे ही 1 चमचा चटणी मी यामध्ये टाकते. आता माझी ही आमटी तयार झाली. प्रत्येकाची आमटी करायची पद्धत वेगळी असते. प्रत्येक गृहिणीच्या हाताला छान चव असते. कोणी कोणी आमसूर टाकतं, कोणी काही टाकतं, पण माझ्याकडे ही चटणी वर्षभरासाठी मी तयार ठेवते, त्यामुळे ही चटणी मी यामध्ये टाकली आणि माझी आमटी आता व्यवस्थित तयार झाली. आता मी ज्या चटण्या आहेत दोन, ज्या मी तुम्हाला सांगितल्या, त्या आता आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घेणार आहोत. हे आता आमटी मी झाकते थोडी. हे मिक्सरचं पॉट मी घेतलं आहे इथे आणि आता याच्यामध्ये आपण हे जे कारळं भाजून घेतलं होतं बघा, कारळं आणि तीळ आणि जिरं हे मी यामध्ये टाकते. हे मी दळून आणते, तुम्हाला दाखवते. आणि अजून एक इन्ग्रेडियंट मी याच्यात टाकणार आहे आणि पुन्हा त्याला फिरवणार आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला प्रथम मीठ टाकून घ्यायचं आहे. चटणीच्या हिशोबाने मी हे मीठ टाकले आहे याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तिखट टाकायचं आहे आपल्याला. आता हे लसूण जो आहे, पहिले मी चटणी वाटून घेणार आहे आणि मग ते लसूण मी दळणार आहे. ही खूप बारीक आपल्याला वाटायची नाही. आता मी हे करून आणते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, ही कराळाची चटणी मी वाटली आहे, ही जाडसर वाटली आहे, ही मी यामध्ये काढते तुमच्यासमोर. कारळाच्या चटणीमध्ये लसूण आवर्जून घातला जातो. आता हा जो लसूण आहे हा मी यामध्ये घालते. एवढा हा लसूण थोडा आबडधोबड मी करून घेणार आहे. तुम्हाला लसूण दाखवणार आहे पुन्हा एकदा वाटून, आणि मग आपण पुढची चटणी पुन्हा कारळाची चटणी कशी करायची ते पण पुन्हा पाहूया. हा लसूण आता छान वाटल्या घेतला गेला आहे जाडसर. आता ही कारळाची चटणी या लसणामध्ये टाकायची. काय होतं, जर तुम्ही या भाजलेल्या कारळामध्ये लसूण टाकला ना तर तो म्हणजे वाटल्या जात नाही, त्याचे तुकडे राहतात. आणि जुन्या काळात काय व्हायचं, आधी कारळा आम्ही लोखंड आम्ही खलबत्त्यात आम्ही आधी कुटून घ्यायचं आणि मग लसूण दगडी खलात कुटून पुन्हा लसूण कारळं एकत्र करायचं आणि मग ती कारळाची चटणी आमची तयार होत असे. आता ह्या कारळाच्या चटणीत मी मीठ आणि तिखट आधीच टाकलेलं आहे, त्यामुळे आता मी याच्यात काहीही टाकणार नाही. एकदा मी हिला फिरवून आणते आणि पुन्हा तुम्हाला दाखवते. ही कारळाची चटणी छान तयार झाली. आता यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट मी टाकणार आहे की ही चटणी छान लुसलुशीत आणि याला खूप छान खमंग चव यावी. यामध्ये मी टाकणार आहे 1 आणि 2 चमचा तेल. आता मी ही एकदा फिरवून आणते आणि मग माझी कारळाची चटणी कंप्लीट झाली आणि तुम्हाला एका बोलमध्ये काढून दाखवते. आपली ही कारळाची चटणी छान तयार झालेली आहे, खूप छान लागते. त्याचा छान खमंग वास सुटला आणि अगदी लुसलुशीत अशी ही चटणी झालेली आहे. आता आपण हिला एका बोलमध्ये काढूया. मग मी शेंगदाणा चटणी तुम्हाला दाखवते परत. आता आपण शेंगदाणा चटणी यामध्ये करून घेणार आहोत. आपली मस्त कारळाची लुसलुशीत छान खमंग वास देणारी चटणी अगदी छान अशी तयार झाली आहे.
आता याच्यामध्ये आपण तीळ टाकलेले आहेत, जिरं टाकलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. आता आपला पुढचा इन्ग्रेडियंट आपण याच्यात तसाच घेतोय, कारण या चटण्या 8 ते 10 दिवस म्हणजे माझ्याकडे टिकतील. तशी ही चटणी 2 महिने छान टिकते, याला काहीच होत नाही. पराठे केले, इव्हन कारळाची चटणी घालूनही तुम्ही छान पराठे करू शकता. आता मी मघाशी त्या गरम पॅनमध्ये हे शेंगदाणे घातले होते, तर शेंगदाणे मी आता याच्यात घालून घेते आहे. शेंगदाण्याबरोबरच मी लसूण घालणार आहे. शेंगदाण्याबरोबर मी लसूण घातला आहे तुमच्यासमोरच. तुमच्यासमोर मी हे छान मस्त लाल तिखट यामध्ये टाकते. जिरं 1 चमचा, त्यानंतर हे बीट. आता ही शेंगदाण्याची चटणी वाटून आणते, नंतर आपण याच्यात तेल टाकूया आणि पुन्हा एकदा फिरवून घेऊया. हे बघा, ही शेंगदाणा चटणी अशी जाडसर मी करून घेतली. आता परत मी तुमच्यासमोर याच्यामध्ये तेल टाकणार आहे, 1 आणि 2. आता हिला पल्स मोडवर करून घ्यायचं, जास्त हिला फिरवायचं नाही. बघा, ही शेंगदाणा चटणी पण मी करून आणलेली आहे. किती सुंदर ही आपली शेंगदाणा चटणी तयार झाली. आता हिला पण आपण एका बोलमध्ये काढून घेऊया. आणि आता 2 चटण्या आणि ही शेवग्याच्या शेंगाची आमटी आपण आता आपल्या प्लेटवर डेकोरेट करूया. म्हणजे आज संध्याकाळी भात लावला की तुमचं काम झालं. भाताबरोबर या 2 चटण्या, पापड, आमटी सगळ्यांचीच जेवणं होतात. हवी तर एखादी भाकरी तुम्ही टाकू शकता.
शेवग्याच्या शेंगाच्या आमटीचा खमंग वास सगळीकडे दरवळला आहे. आणि हे बघा, हे थोडीशी कोथिंबीर मी याच्यावर सजवायपुरती टाकली. बघा आता हा आपला आजचा मेनू किती सुंदर दिसतो आहे. मी अगदी जवळून तुम्हाला दाखवते. हे प्लेट तुम्ही पाहू शकता. ही शेंगदाण्याची चटणी, ही शेवग्याच्या शेंगाची आमटी आणि ही कारळाची चटणी. तर हा आपला मेनू तुम्हाला आजचा कसा वाटला? याच्यासोबत गरम गरम भात, नाहीतर एखादी गरम गरम भाकरी, शेवग्याच्या शेंगाच्या आमटीवर मस्तपैकी तुपाची धार. तर आता हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते सांगा. पौर्णिमाताई, तुम्ही जरूर मला कॉमेंट करून कळवा की कराळाची चटणी तुमची कशी झाली आणि तुम्हाला ती कशी लागली. धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. माझे मग नेहमीचच आपला फंडा, बनाइए खाइए खिलाइए आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. तर तुमच्यासाठी आज मी या दोन चटण्या आणि शेवग्याच्या शेंगाची आमटी केलेली आहे. बाहेर पाऊस पडतोय आणि या पावसामध्ये, रपरपत्या पावसात हे जेवण किती सुग्रास लागेल याचा विचार करा. धन्यवाद.